नमस्कार, जय भवानी, जय शिवराय सर्वांना. आज शनिवार 1 नोव्हेंबर 2025. हा शनिवार दिवस खूप शुभ मानला जातो. हनुमंतरायाची आपण या दिवशी पूजा अर्चना करतो, हनुमान चालीसा म्हणतो की हे हनुमंता, माझं संरक्षण कर, मला शक्ती दे, असं आपण मागणं हनुमंतरायाकडे मागतो. आता हनुमानजी आपलं काम तेव्हाच करतील जेव्हा आपल्या मनामध्ये प्रभू श्रीराम राहतील. जिथं रामजी आहेत तिथं हनुमानजी असतातच, अशी आख्यायिका आहे आणि सत्यसुद्धा. आज मुंबईमध्ये काय घडलं? मनसेचे नेते, सर्व कार्यकर्ते आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते कार्यकर्ते यांनी मुंबईमध्ये एक सत्याचा मोर्चा काढला. तुम्ही सर्वांनी प्रसारमाध्यमांवर हे बघितलं असेल आणि त्यांची झालेली मोठमोठी भाषणेसुद्धा ऐकली असतील. आता नेमका हा सत्याचा मोर्चा कशासाठी आहे? तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत मध्यंतरी, येणाऱ्या 2-4 महिन्याच्या कालावधीनंतर ह्या निवडणुका होतील, कदाचित त्याचा निकालही लागला असेल. आता हा शेवटचा पर्याय आहे आपल्यासमोर. आता जो ब्रँड आहे ठाकरे ब्रँड, त्यांच्याकडे आता कुठलीही गोष्ट राहिलेली नाही आहे. त्यांच्या हातात आता ना सत्ता आहे ना मुंबई, अशी त्यांची परिस्थिती सध्या आहे. आता शेवटचा पर्याय आहे मुंबई, ती त्यांना वाचवायची आहे. तर त्यासाठी सरळ सरळ काढलेला हा त्यांचा सत्याचा मोर्चा आहे. आणि या मोर्चाला बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना असं शरद पवार, काँग्रेसचे नेते आणि इतर जे काही त्यांचे घटक पक्ष सामील झाले होते त्यांची असलेली ही अवस्था आहे. ज्या प्रकारे हे दोन बंधू आपल्या स्वार्थासाठी, आपल्या राजकीय भवितव्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्या राजकीय भवितव्यासाठी एकत्र आलेले आहेत, हे आहे तेवढंच नवल आहे. पण मग हा मोर्चा कशासाठी? तर मतदार यादीमध्ये घोळ आहे, निवडणुकांच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये घोळ आहे, EVMमध्ये घोळ आहे आणि या सर्व निवडणूक प्रक्रियेमध्ये त्या झाल्यानंतर इलेक्शन कमिशनमध्ये सुद्धा घोळ आहे. हा घोळ गिरवण्यासाठी, रंगवण्यासाठी आज त्यांनी हा काढलेला सरळ सरळ असत्याचा मोर्चा आहे. आता तुम्ही या असत्याच्या मोर्चाचं जर भाषण बघितले असतील तर अनेक नेत्यांनी आपलं आपलं भाषण दिलेलं आहे. त्याच्यात किती सत्यता आहे, किती असत्य आहे हे सामान्य जनतेला चांगलंच ठाऊक आहे. कदाचित त्यांनाही ठाऊक असेल, परंतु काय आहे, मतदारांच्या मनावर जर राज्य करायचं असेल, आपलं जर राजकीय अस्तित्व आपल्याला अबाधित ठेवायचं असेल ना, तर ही गोष्ट ही फॅशन करावी लागते. आता त्यांनी हा जो मोर्चा काढला हा निवडणूक आयोगाच्या विरोधातला मोर्चा आहे. तर हा मोर्चा कुठं जायला हवा होता तुम्ही सांगा. हा मोर्चा जायला हवा होता निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये, निवडणूक आयोगाच्या मुख्यालयाजवळ, परंतु तसं झालं नाही. हा मोर्चा कुठून कुठपर्यंत झाला तुम्हाला ठाऊक आहे? तुम्हाला ठाऊक नसेल. हा मोर्चा झालेला आहे फॅशन स्ट्रीटपासून तर मुंबई महानगरपालिकेचे जे मुख्य द्वार आहे तिथपर्यंत हा मोर्चा झालेला आहे. आता ज्या प्रकारे त्यांनी रस्त्याची निवड केली आहे त्यानुसारच तुम्ही अनुमान लावू शकता की फॅशन स्ट्रीट टू मुंबई महानगरपालिका म्हणजे यांना फॅशन म्हणून मोर्चा काढायचा आहे आणि मुंबई महानगरपालिकेवर यांची सत्ता आणण्याचा त्यांचा विचार आहे. आता त्यांना ठाऊक नाही की सामान्य मतदार, शेतकरी वर्ग ही जी फॅशन आहे, ही त्यांनी जी फॅशन केलेली आहे, या फॅशनमुळेच त्यांना सत्तेतून त्यांनी शेतकऱ्यांनी, कामगारांनी आणि सामान्य जनतेने खाली आपटलं आहे. परंतु अद्यापही ते त्याच मार्गावर चालत आहे. हेही नवलच आहे. आता हा मोर्चा पाहिजे होता इलेक्शन कमिशनच्या ऑफिसपर्यंत, कार्यालयापर्यंत, परंतु दुर्भाग्यानं काय झालं की होऊ घातलेल्या या मुंबई महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत, जी त्यांची शेवटची इच्छा आहे, कदाचित त्यांची अपेक्षा आहे की मुंबई महानगरपालिकेवर या ब्रँडची, या बाजारातल्या ब्रँडची सत्ता यावी. म्हणूनच त्यांनी मुंबई महानगरपालिकेवरच मोर्चा काढला. या मोर्चाचा ज्यांनी रूट ठरवलेला आहे, ह्या मोर्चाचे जे दोन पॉईंट ठरवलेले आहेत, फॅशन स्ट्रीटपासून ते मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयापर्यंत, त्या बुद्धिमान व्यक्तीची जर आपण क्यू केली तर निश्चितच त्यावर जेवढं हसता येईल तेवढं आपल्याला हसता येऊ शकतं. कारण एकीकडे तुम्ही म्हणता आमचा हा मोर्चा जो आहे निवडणूक आयोगाच्या विरोधात आहे आणि तुम्ही जाताय मुंबई महानगरपालिकेच्या मुख्य द्वारावर, तिथं तुम्ही मोर्चा घेताय, तिथं तुम्ही तुमचे भाषणं देताय. कदाचित ही सर्वांची जी काही एक प्लेट बनलेली आहे, थाळी बनलेली आहे, यांचं मुंबई महानगरपालिकेमधलं हे शेवटचं भाषण असावं. यानंतर कदाचित ते मुंबई महानगरपालिकेमध्ये ते किंवा त्यांचे इतर काही सदस्य, नेते दिसणारी नसते. कदाचित त्याच आकांक्षेनं त्यांना हा मोर्चा काढलेला असावा. मोर्चा काढला तर काढला, पण त्या मोर्चामध्ये साधं शेतकऱ्यांच्या हिताचं एक वाक्य तुम्ही बोलू शकला नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर तुम्ही साधं एक चकारसुद्धा काढलेला नाही. 4-5 दिवसापूर्वी झालेला शेतकऱ्यांचा नागपूरमधल्या महामोर्चाला तुमच्यापैकी एकाने सुद्धा भेट दिलेली नाही. तुम्हाला असं वाटलं नाही की शेतकऱ्यांवर एवढी भीषण परिस्थिती असताना आपण आपल्या राजकीय हिताच्या गोष्टी करतोय. आज जो तुम्ही मोर्चा हा काढला तोच जर मोर्चा तुम्ही नागपूरमध्ये काढला असता तर तुमचं काय वाया गेलं असतं? हा प्रश्न सामान्य जनतेला पडलेला आहे की ऐन निवडणुकीच्या काळातच तुम्हाला शेतकरी आठवतात, ऐन निवडणुकीच्या काळातच तुम्हाला शेतमजूर आठवतात, ऐन निवडणुकीच्या कामातच तुम्हाला कामगार आठवतात. ही तुमची जी सर्व चाल आहे ही राज्यातील सर्व जनतेला कळालेली आहे. म्हणूनच राज्यातील जनतेने तुम्हाला प्रत्येक निवडणुकीत नाकारलेलं आहे. आणि काय तुम्ही हे मोर्चे काढताय निवडणूक आयोगाच्या विरोधात? जनतेनेच तुमचा मोर्चा काढलेला आहे खरं तर, आणि हे तुमच्या बुद्धीला पटत नाही, हे तुमच्या इगोला पटत नाही. असेच जर मोर्चे शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्ही काढले असते तर आज ही तुम्हाला वेळ आली नसती असे हे मोर्चे काढण्याची. कोणत्या प्रश्नावर कधी आपण Raj Thackeray यांच्या मनसेला बोलताना बघितलं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर? कधीच नाही. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर आपण Raj Thackerayला बोललेलं बघितलं? कधीच नाही. मराठा आरक्षणाच्या विरोधात Raj Thackeray बोलले, शेतकऱ्यांच्या हिताचा कधीच Raj Thackeray बोललेले नाही. तुम्ही दूर मुंबईत बसून शेतकऱ्यांना आपल्याला मतदान करायला लावता, कसं काय करेल शेतकरी तुम्हाला मतदान? परंतु अद्यापही तुम्ही तुमच्या फॅशनपासून, तुमच्या या नौटंकीपासून तुम्हाला फुरसत मिळालेली नाही. आणि तुमची ही नौटंकी राज्यातीलच नव्हे तर मुंबईतील सामान्य जनतेला सुद्धा माहिती आहे. म्हणून यावेळेस तुमची ही जी फॅशनची नौटंकी आहे ना, याला सामान्य मुंबईकर कधीच स्वीकार करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.